नमस्कार प्रेक्षकांनो, TharlaTarMag या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला प्रेक्षकांनो असं पाहायला मिळतं, इकडे सायलीची खूप चिडचिड होत असते. सायली आता भयंकर संतापलेली असते आणि ती पूर्णा आजीजवळ जाते. रडकुंडीला आलेल्या सायलीला बघून पूर्णा आजी विचारतात, सायली अगं काय झालंय, तू का रडतीयस, तुला रडून असं काय मिळणार आहे सांग बरं सायली. त्यावेळेस मात्र प्रेक्षकांनो सायलीचा बांध फुटतो आणि सायली बोलते, बघितलंच का पूर्णा आजी, माझ्या या खोटारड्या बैमान आईबापांमुळे आज काय होणार होतं ते. पूर्णा आजी तुम्ही विचार करा, खरं सांगायचं तर आज त्यांच्यामुळे तुमचा जीव अक्षरशः धोक्यात होता. तेव्हा लगेच पूर्णा आजी बोलते, अगं नको काळजी करू सायली, आणि मला तसंही काहीच होणार नव्हतं, कारण तुमच्या सगळ्यांचं इतकं प्रेम आशीर्वाद माझ्यासोबत आहेत ना. तेव्हा लगेच सायली बोलते, असं असतं ना तर मी काय केलं असतं पूर्णा आजी, मी कसं काय तुम्हाला कुणाला तरी तोंड दाखवलं असतं का. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, या गोष्टीचा ना सायली तू आधी विचार करायला हवा होतास, तू हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तुझ्या त्या नालायक आईवडिलांमुळे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्रिया तू आहेस ना पहिल्यांदा गप्प बस, कारण तुझं वागणं बोलणं खरोखरच तुझ्या मर्यादेच्या बाहेर असतं. अगं जरा तरी विचार करून बोल, जरा तरी, कारण तुझ्या या विचार करण्याला काही अर्थच नाही आहे. त्यावेळी अश्विन बोलतो, दादा पण ती काय चुकीचं बोलली आहे, जर का वेळेवरती आपण कुणीच आलो नसतो तर आज घरातले दागिने तर गेलेच असते आणि पूर्ण आजीचा जीवसुद्धा. आणि आता त्यावेळेला लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी उगाच काहीतरी बोलू नका, मी पूर्ण आजीला काहीच होऊ दिलं नसतं, जे काही चाललंय ना ते खूप चुकीचं चाललंय, मला कळत होतं पण माझ्याकडे ना पुरावे नव्हते. तेव्हा लगेच इकडे मोठ्याने अश्विन बोलतो, पुरे तुमचं काय चालू आहे, तुम्हाला कसला काय चाललंय ना नीट बोलत जा आणि नीट वागत जा. तेव्हा मात्र अश्विनला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला अश्विनचा संताप होतो, तो मोठ्याने बोलतो, आता सगळं संपलंय, बघितलंस ना सायली, तुझं अगं तुझं हे वागणं किती नडलं असतं आज आपल्याला. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायलीची यामध्ये काय चूक आहे, तुम्ही उगाचच तिच्यावरती का आरोप करताय. तेवढ्यात प्रेक्षकांनो रविराज प्रतिमा तिथे आलेले असतात. त्यावेळी प्रतिमाला बघून सायली प्रतिमाला मिठी मारते आणि तिला खूप रडायला येतं. आणि मग काय, ती प्रतिमाला म्हणायला लागते, खरं सांगू का प्रतिमा आत्या, जेव्हा मैनावती लोखंडे आणि हा सदाशिव लोखंडे घरात आले ना, अर्जुन सरांनी जेव्हा मला सांगितलं की ते माझे आईवडील आहेत, तेव्हा मला खूप आनंद झाला, एवढा आनंद की मी सांगूच शकत नाही. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, पण सायली बाळा त्यांच्यातले जे गुण होते ना ते तुझ्यामध्ये कधीच नव्हते गं. आणि सायली मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की तू वेळीच, अगं वेळीच जर का तू पावलं उचलली नसतीस, डिसिजन घेतलं नसतं तर आज आपल्यावर किती मोठं संकट आलं असतं, पण तू वेळेवर सगळं निभावून नेलंस बेटा. आणि पूर्णा आई तू व्यवस्थित आहेस ना? तेव्हा लगेच पूर्णा आजी बोलते, हो गं मी अगदी व्यवस्थित आहे. त्यावेळेला प्रिया बोलते, नाटकं बंद कर सायली, आम्हालाच काही कळत नाही का? अगं तूच त्या तुझ्या खोट्या आईबापाला सांगितलं असशील घरातले दागिने चोरा आणि मला आणून द्या म्हणून.
तेव्हा लगेच पूर्णा आजी उठते आणि तशीच प्रियाच्या कानाखाली मारते आणि प्रियाला म्हणते, तन्वी तुझ्याकडून दुसरी अपेक्षाच करू शकत नाही ग, तू फक्त आरोप कोणावरती करतेस, सायलीवरती. अगं ती सायली ती सायली अशी मुलगी आहे, ती कधीच असं वागू शकत नाही याची आम्हाला खात्री आहे. तू उगाचच तिच्याबद्दल काहीतरी अभद्र बोलू नकोस. तेव्हा लगेच प्रेक्षकांनो इकडे आपण बघतोय मोठ्याने प्रिया ओरडते, म्हणजे सायलीला काही बोललं की उठ सूट तू माझ्यावर हात उचलायचा, एवढंच चालू आहे का तुमचं? अगं माझ्यावरती कानाखाली हात मारायला काय समजता काय तुम्ही? हां, खरं सांगायचं तर तुमच्या या गोष्टींचा मला खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र पूर्णा आजीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेस पूर्णा आजी बोलतात, काय ना तन्वी, तू कधी न सुधारणारी बाई आहेस आणि ती तुझी लायकीच आहे. मुळात याच गोष्टींचं न मला खूप वाईट वाटतं. तू कधी सुधारशील, तू कधी सुधारशील सांग ना. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे झालं पूर्णा आजी, मला काही सुधारायची गरज नाही आहे, कारण मी बिघडलेच नाही आहे. तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागलात, एवढं मात्र लक्षात ठेवा. लगेच पूर्णा आजी बोलतात, आम्ही जर का चुकीचं वागत असू तर आम्ही चुकीचं वागतोय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तुझं वागणं कसं झालंय माहिती आहे का? प्रत्येक वेळेला सायलीला तोंडावर पाडायला जातेस आणि स्वतःच तोंडावर आपटतेस. अगं तन्वी, जरा विचार करून वागत जा, लहान नाही आहेस, जा. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बस झालं, माझा अपमान करत असता सारखं, मला नाही नाही ते बोलत असता, पण आता मात्र मला तुमचं काहीच ऐकायचं नाही आहे. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा लगेच पूर्णा आजी बोलते, तू जरा शांत बसशील का? मला उगाचच आता या सगळ्या गोष्टींना जास्त ताणायच्या नाही आहेत. या गोष्टी जर का इथे संपल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूप राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच इकडे प्रेक्षकांनो आपण बोलतोय, खरंच आता या प्रियाचं काय करायचं? ती बोलते, पुरे आता या विषयाला थांबवा. आणि त्याच वेळेला रविराज सर प्रियाला बोलतात, तन्वी काय चाललंय तुझं, अशी का वागतीयस तू? अगं थोडा विचार करून वागत जा, खरंच तुझं वागणं ना हल्ली मनाला लागण्यासारखं आहे. तन्वी अजून किती तू आम्हाला सर्वांच्या समोर असं इन्सल्टिंग फील करवणार आहेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा तुम्ही येता जाता मलाच का दोष देता, माझा का अपमान करता, मलाच बोलता आणि परत तुम्ही माझ्यावरती आरोपही करताय. बाबा अहो तुम्ही विचार करा, ती कसं वागतीये, माझं काय चुकलंय, माझ्यावरती आरोप करताय तुम्ही. या सायलीचं बघा ना, या सायलीमुळे घरावर किती मोठं आज संकट येणार होतं. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, जाऊ दे ना, सोड हा विषय आता, प्रत्येक वेळेला ही सायली आहे ना आपल्यासाठी अपशकुनीच आहे. तेव्हा मात्र अर्जुनचा संतापनावर होतो प्रेक्षकांनो. अर्जुन अश्विनच्या सटकन कानाखाली मारतो. अर्जुन अश्विनला बोलतो, तुझी बायको तर अशीच आहे, प्रत्येक वेळेला येता जाता नाही नाही ते बोलते, आणि तूही तूही आता तसंच वागतोयस. अगं तन्वी, स्वतःच्या मनाला विचार, काय ला वागतेस, कशी वागतेस. तेव्हा मात्र तिला खूप राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, आता सगळं न संपलंय, हे अर्जुन तू जास्त बोलू नकोस आणि मलासुद्धा हा विषय ताणायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद करा प्लीज, तरच बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूप चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच प्रिया इकडे ओरडतच असते, अश्विनला म्हणत असते, बघितलंस का तुझा भाऊ किती बदललाय ना, बघ.
अश्विन आज त्याने तुझ्यावरती हात उचललाय आणि त्याला काहीच वाटलं नाहीये. तेव्हा लगेच प्रेक्षकांनो इकडे अर्जुन प्रियाला बोलतो, अगं माझ्याबद्दल माझ्या भावाच्या मनात गैरसमज तयार करू नकोस, त्याचा काही उपयोग होणार नाहीये प्रिया. आणि राहिला प्रश्न हात उचलायचा, तर त्याने चुकीचे शब्द वापरले तर मी हात उचलणार, बाकी काही नाही. बाकी काही जरी बोलताना विचार कर. तेव्हा मात्र अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी चल इथे एक मिनिटसुद्धा बोलण्यात अर्थ नाही आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आता सगळं संपलंय अश्विन, तुझं तर काही चालतच नाही आहे, हा विषयच बंद करा आता. जेव्हा तेव्हा माझा इन्सल्ट करत असता. प्रियाला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने एक गोष्ट मात्र बोलते, लक्षात ठेवायची तुम्ही, किती काही झालं तरीसुद्धा ना मी कोणालाही शांतपणे जगू देणार नाही आहे. तेव्हा मात्र प्रेक्षकांनो रविराज बोलतात, अगं तू कधी वागणार आहेस ना नीट देवच जाणे, पण एक गोष्ट सांगतो तुला, तू जे वागतेस ते चुकीचं वागतेस आणि हे सगळं थांबव, नाहीतर अजून एकदा तोंडावर पडशील. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, सायलीला अपशकुनी बोलून अश्विनला खरंच पश्चाताप होणार का आणि अर्जुनने खरंच योग्य केलंय का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि ठरलं तर मग या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्रेक्षकांनो. आणि तुमची एक प्रतिक्रिया आम्हाला रोजचे अपडेट देण्यासाठी खूप धीर देते, तर नक्की अपडेट करा, नक्की कमेंट करा. धन्यवाद.